महाराष्ट्रामध्ये नगर परिषदा आणि नगरपंचायत यांच्या निवडणुकांची निवडणूक आयोग घोषणा करतं आणि बरोबर एक दिवस जात नाही तोच महायुतीमधील तीन पक्षापैकी एक पक्ष, अर्थात तो भारतीय जनता पक्ष नाही, याला अंडरलाईन करायचे, अजितदादा पवार यांचे पुत्र Parth Pawar यांच्या जमिनीच्या घोटाळ्याची बातमी धाडकन इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये येते. अर्थात ही बातमी सगळ्यात आधी दाखवली जाते ती सुद्धा इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये एका चॅनलच्या माध्यमातून, आणि नंतर विरोधी पक्ष याला पुढे आणतात आणि दिवसभर या बातमीची जोरदार अशी चर्चा सुरू होते. पण इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की निवडणुकीची घोषणा होणं आणि बरोबर एक दिवस आड होत नाही तोच सरकारमधीलच एका पक्षाचे संबंधित असणाऱ्या आणि त्यांच्याच घरातील अजितदादा यांच्या पुत्राशी संबंधित इतका मोठा घोटाळा समोर येतो. काय कनेक्शन आहे का? काय योगायोग आहे का? आणि याचा अर्थ निवडणुका होईपर्यंत, मतदान होईपर्यंत पुढचा नंबर कोणाचा असेल? अर्थातच तो असेल एकनाथ शिंदे यांच्या गटाचा, त्यांच्या पक्षाचा. अर्थात यातून एक कनेक्शन समोर येत आहे, एक इंटरेस्टिंग राजकारण. सरकारमध्ये, महायुतीमध्ये जे तीन पक्ष आहेत ना, त्या तीन पक्षातील आपापसातलं जे पाय ओढण्याची जे काय राजकारण सुरू आहे, ज्या पडद्याच्या आत आहे ते बाहेर येत नाही. पण हा जो घोटाळा उघडा झालेला आहे त्यामध्ये एकमेकांचे पाय ओढण्याचा संबंध आहे का? आणि अर्थातच या तिन्ही पक्षाने केवळ आणि केवळ मुंबई महानगरपालिका जर का सोडली तर बाकी सर्वच निवडणुकामध्ये स्वतंत्रपणे निवडणुकीला सामोरं जाणार असल्याची घोषणा केली जाते. आणि बरोबर आपल्या सहकारी पक्षांना अडकवण्याची ही भारतीय जनता पक्षाची चाल आहे का? अर्थातच अजितदादा पवार आणि भ्रष्टाचार यांचा काही लांबचा संबंध वगैरे असं काय म्हणता येणार नाही, कारण भ्रष्टाचार म्हणलं की अजितदादा पवार यांचा पक्ष हा फ्रंटवर असतो. पण टायमिंग इतका जुळून कसा काय आलाय? आणि त्यामुळं विरोधी पक्षाच्या ऐवजी सर्वात आधी इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये एक चॅनल ही बातमी दाखवतो. मग विषय असा येतो की त्या चॅनलपर्यंत ही जे बातमी, ही माहिती पुरवली तरी कोणी? आणि अर्थातच संशयाचा बोट जातो तो म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या एक. आता एक 8 दिवसापूर्वी ज्या अजितदादा पवार यांनी शेतकऱ्यांच्या संबंधित एक वादग्रस्त विधान केलं होतं आणि त्याच्या जस्ट एक दिवस आधी देवेंद्र फडणवीस हे असं म्हणतात की 30 जून पर्यंत आम्ही कर्जमाफीचा त्या ठिकाणी काहीतरी विचार करून निर्णय घेऊ. आणि बरोबर 2 दिवसानंतर अजितदादा पवार हे देवेंद्र फडणवीस यांना तोंडघशी पाडण्याचा प्रयत्न करतात आणि सांगतात की दरवेळी शेतकऱ्यांना फुकट कशाला पाहिजे, जरा हातपाय हलवा की. आणि बरोबर 2-4 दिवस जात नाही तोच त्यांच्या मुलाच्या भ्रष्टाचाराचा सगळा कच्चा चिट्टा हा इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये येतो. आणि जेव्हा ही बातमी ज्यावेळेस इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आली त्यावेळेस अजितदादा पवार हे पुण्यामध्ये होते.
मग काय पत्रकारांनी बरोबर अजितदादा पवार यांना गाठलं आणि त्यांना खास करून घोटाळा झाला नाही असे तुमचे प्रवक्ते सांगतात, असे तुमचे आमदार आणि तुमच्या आजूबाजूचे सगळे नेते सांगतायत. असं जर असेल तर तत्काळ महसूल मंत्र्यांनी बरोबर पुण्याच्या तहसीलदाराचा निलंबन का बरं केलं? दुय्यम जे काही निबंधक वगैरे आहेत, ह्या जमिनीची खरेदी विक्रीच्या संबंधामध्ये असणारे जे संबंधित अधिकारी आहेत त्यांचं धडाधड निलंबन का केलं? खरंच या व्यवहारामध्ये काहीही झालेलं नाही असं तुमच्या पक्षाचं म्हणणं असेल तर मग ही निलंबनाची कारवाई इतक्या तातडीनं बरोबर इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये हे प्रकरण आल्याबरोबर ही कारवाई कशी काय होते? मात्र अजितदादा पवार यांच्या स्वभावाप्रमाणे ते पुन्हा संतापले, भयानक संतापले आणि कामाचा बोला असं म्हणून त्यांनी पत्रकाराला झापलं आणि ते पुढे निघून गेले. मात्र इंटरेस्टिंग राजकारण जे पडद्याच्या आड आहे ते इंटरेस्टिंग राजकारण असं आहे की पिन मारली कोणी? अजितदादा पवार हाच विचार सध्या करत असणार की पिन मारली कोणी, कारण हा व्यवहार हा काय आत्ता झालेला नाही. मात्र एकीकडे निवडणुकांची घोषणा होते आणि बरोबर सरकारमध्ये असलेल्या जे तीन पक्ष आहेत त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा घोटाळा समोर येत नाहीये. अर्थात एकनाथ शिंदे यांचे लफडे, यांच्या भानगडे आजपर्यंत बऱ्याच बाहेर आलेले आहेत. मात्र सुरुवातीला धक्का बसला तो म्हणजे अजितदादा पवार यांना आणि त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर आपल्या मित्रपक्षांना जायबंदी करण्याची चाल भारतीय जनता पक्ष खेळताय का? आणि असं जर का असेल तर आता अजितदादा पवार यांना तर जायबंदी केलंय, कारण आता हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे आणि विरोधकांच्या हातामध्ये आयतं कोळीत आता भेटलंय, कारण प्रकरण हे 1800 कोटीचं आहे. Parth Pawar यांनी याबाबत कसलाही स्पष्टीकरण अजून तरी दिलेलं नाही हा व्हिडिओ अपलोड होईपर्यंत. आणि अजितदादा पवार हे तर पत्रकारांना फेस करण्याची त्यांची क्षमता राहिलेली नाही किंवा ते पत्रकारांना झापायचं काम करतायत. पण हिवाळी अधिवेशन येईपर्यंत आता नंबर लागेल तो म्हणजे एकनाथ शिंदे यांचा आणि सगळं अधिवेशन या दोन पक्षावर शेकण्याची रणनीती आहे. आणि मग तुम्ही सांगा, हे सगळं कोण घडवत असेल? याचा अर्थ भारतीय जनता पक्षामध्ये काही भानगडी होत नाहीयेत का? ते भ्रष्टाचार करत नाहीयेत का? पण भानगडी आपल्या मित्राच्या समोर कशा काय बरं येतात? सरकारमधील असणाऱ्या या दोन पक्षाच्याच भानगडी समोर कसं काय येतात? आणि सांगायचं झालं या भ्रष्टाचाराबद्दल आणि अजितदादा पवार यांच्याबद्दल तर हा नशिबाचा फेरा म्हणावा लागेल. एकीकडे शेतकऱ्यांचं इतकं नुकसान झालेलं असताना सुद्धा अजितदादा पवार यांनी शेतकऱ्यांना शहाणपण शिकवण्याची भाषा केली. तुम्ही हातपाय हलवा, फुकटाचा किती दिवस पाहिजे, किती दिवस कर्जमाफी तुम्हाला द्यायची, अशा प्रकारचं एक प्रकारे अक्कल शिकवण्याचं काम अजितदादा पवार यांनी केलं आणि नियतीनं झपकन 2 दिवसाच्या आत बदला घेतला आणि त्यांच्याच मुलाचा इतका भयानक कांड आता समोर आलाय. खरं खोटं समोर होईल त्याचं काय कोर्टात वगैरे वगैरे जे काय होईल ते होईल, पण नियतीने हा बदला घेतलाय की मग सरकारमधीलच त्यांच्या बॉसनं अर्थात भारतीय जनता पक्षानं पिन मारली आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.